Pachora तालुक्यातील हिवरा नदी पात्रात पाय घसरल्याने सोळा वर्षीय मुलगी वाहून गेल्याची धक्कादायक घटना आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora तालुक्यातील वडगाव टेक परिसरात असलेल्या हिवरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला असून याच गावातील महिलेचा व तिच्या सोबत असलेल्या सुमारे सोळा वर्षीय मुलीचा शेतातून येत असताना नदी पात्रात पाय घसरला आणि ते दोघे वाहू लागले. सुदैवाने महिलेस वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले, मात्र निकिता पाण्यात वाहून गेली आहे. निकिताला शोधण्याचे काम युद्ध पातळीवर ग्रामस्थ करीत आहेत. तरी आता दुपारी अडीच वाजेपर्यंत कोणतीही शासकीय मदत यंत्रणा घटनास्थळावर पोहोचली नाहीये. तालुक्यात पूरस्थिती निर्माण झालेली असताना अशा कठीण प्रसंगीही संबंधित यंत्रणा सज्ज नसल्याने ग्रामस्थांचा संताप अनावर होत आहे. तरी देखील मिळेल त्या उपाययोजनांचा वापर करून शोधण्याचे काम ग्रामस्थ करीत आहेत. घटनेची माहिती आजोबा त्यांनी देखील आपले प्राण सोडल्याची धक्कादायक बाब उघडकीस येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.